ए आई, पोरे ग, ऐकून अगदी कंटाळा आला तुझं हे वाक्य. सारखं काहीतरी म्हणे, तू आता मोठी झालीस, तुला हे आलं पाहिजे, तुला ते आलं पाहिजे. उद्या सासरे गेल्यावर तुझी सासू म्हणेल, पोरीला काही शिस्तच नाही, आईने तर काही शिकवलंच नाही. मला सांग, सासू अशी का म्हणेल मला? म्हणजे मलाच का म्हणेल? आणि दादा, तो किती मोठा आहे माझ्यापेक्षा, त्याला का नाही सांगत ग काही काम? त्याला नाही का सासू काय म्हणणार? काय म्हणतेस? मी लग्न करून नवऱ्याच्या घरी जायचंय? तो कुठेही जाणार नाहीये, त्याची बायकोच आपल्या घरी येणार नाही. अच्छा, म्हणजे माझा नवरा पण असाच असणार आहे, या दादासारखा लाडोबा, काही काम करणार नाही. अरे देवा, मग कठीणच आहे त्याचं पण नि माझं पण. पण माझे बाबा असे नाहीत ना, करतात करतात की नाही तुला कामात थोडीफार मदत? मग मीही माझ्या नवऱ्याला सांगणार, ए चल मला कामात मदत कर, मी जर कुकर लावला तर तू आमटी फोडणीला टाक, मी कणिक भिजवली तर तू पोळ्या कर, किंवा मी पोळ्या लाटते तू पोळ्या भाजून घे, मी केर काढते तू फरशी पुस. काय म्हणतेस? कठीण आहे माझं? अगं यात कठीण ते काय, मी काय घरात बसून राहणार नाही म्हटलं, चांगली भक्कम पगाराची नोकरी करणार आहे. मग असं असताना मी एकटीनेच का करायचं घरकाम? मी जर त्याच्या बरोबरीने पैसे मिळवणार तर त्यानेही माझ्या बरोबरीने घरकाम करायला नको का? आता यात काय हल्लीच्या मुलींचा प्रश्न आला? तुला तरी पटतंय का हे? काय म्हणतेस? पटलं नाही पटलं तरी मलाच काम करावं लागणार आहे. हॅट, आपण नाही बाबा, मी कामाला बाई ठेवीन. काय म्हणतेस? बाई जर आली नाही तर काय करशील? मी हॉटेलात जेवायला जाईन. हो ग, पण कधीतरी अशी वेळ येईल ना की बाई पण नसेल, हॉटेल पण बंद असतील, मग सगळं काम मला मला करावं लागणार. पण लग्नाआधी मी नवऱ्याकडून क्लिअर करून घेणार आहे. बघ बाबा, पटलं तर हो, आहे ही अशी आहे मी. आई, तू पण या दादाचे असे लाड करू नकोस बरं का, त्याला ही काम शिकवून ठेव, नाहीतर त्याला बायको मिळताना कठीणच आहे. आता माझ्यासोबत तू त्यालाही कामं सांगायला लाग. बाबा तुला मदत करतात, मग तुला चांगलंच वाटतं ना. जर बाबांनी तुला मदत केली नसती तर सगळे कामं तुलाच करायला लागली असती.
तसंच तू दादाला कामं सांगून ठेव. दोघांनी मिळून जर कामं केली तर जगणं किती सोपं वाटेल. मुलींनाही मोकळा श्वास मिळेल, स्वतःसाठी काहीतरी करायला संधी मिळेल. ते म्हणतात ना, एकमेका सहाय्य करू अवघे धरू सुपंथ. मग पटलं ना? पटायलाच हवं आई. स्त्री पुरुष समानता समानता हे नुसतं ओरडून चालणार नाही, तर ते स्वतःपासून सुरुवात करायला हवी. चल बरं, आज दादाला मस्तपैकी चहा करायला सांग.